पहा मित्रांनो, या लावणा आहे सगळ्या सगळ्या लावणा म्हशी मित्रांनो. पाहू शकता, एक नंबर क्वालिटीच्या चांगल्या मुरा म्हशीच्या आहे, मुरा जातीच्या म्हशी मित्रांनो. आणि या याच्यामध्ये पहिलरू वगैरे पण लावणामध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, क्वालिटी चांगली आहे, जवान म्हशी आहे आणि गाभणा आहे, लावणा आहे मित्रांनो. सगळ्या लावण म्हशी मित्रांनो या. हे बघा मित्रांनो, घोडेगाव मार्केटमध्ये लावणा म्हशी या. तर मित्रांनो, या म्हशी लावणं हे तुम्हाला पंचावन्न साठ रेंजपासून चार महिन्याच्या तीन महिन्याच्या गाभणा भेटून जाईल. भैया ये का पुरे लावना है?
बहुत अच्छा था यार, याद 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 भी नहीं बताएंगे.
हाँ भैया, पूरे लावना भैसा ये पूरे लावना हरियाणा के.
हाँ बोले सर, हरियाणा.
ये गाभन है, कितने कितने महीने के?
साले को
व्यापारी मित्रांनो ते, त्यांनी हरियाणाच्या मुर्रा म्हशी आणलेल्या आहे विकायला, तर लावना म्हशी इथे.
उसके पास से पैसे हमने आने वाला.
हाँ भैया, कितने महीने से ये,
चले, ये सब चार चार पाँच पाँच छः छः महीने की ये सब.
कहाँ से स्टार्टिंग है प्राइस इनकी?
इसकी प्राइस पे एक लाख दस से स्टार्ट है,
एक लाख दहा हजारपासून म्हणते. कम ज़्यादा हो जाएंगे ना उसमें?
नव्वद अस्सी पंच्यासी अस्सी.
कम ज़्यादा हो जाएंगे. ऐंशी पंच्याऐंशीपासून सुरुवात आहे मित्रांनो. तर गाभणं आहे चार महिन्याच्या पाच महिन्याच्या, कमी जास्त होऊन जाईल म्हणताय ते. पाहू शकता म्हशी जवान आहे. किंमत सांगायची असते मित्रांनो, सौद्यामध्ये कमी जास्त होत असतात. व्यापारी ते त्यांच्या हिशोबानेच किंमत सांगतात ते. या सर्व म्हशी लावणं आहे मित्रांनो.
सर्व लावणा म्हशी मित्रांनो ह्या चार महिने पाच महिने या तुम्हाला पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी अशा रेंजनीच मिळेल म्हशी, कारण या उन्हाळ्यात जाणाऱ्या राहत्या. उन्हाळ्यात भाव तेजीमध्ये राहतो ना, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये जाणार राहते मित्रांनो या म्हशी. म्हशी पाहू शकता नंबर एक क्वालिटीच्या या हरियाणा पंजाबच्या मुरा म्हशी या घोडेगाव मार्केटमध्ये आलेल्या आहे. तोलावर आलेलं आहे. या वगारी मित्रांनो, या वगारी या वगारी तुम्हाला इथे घोडेगावला वीस हजार पंचवीस हजार तीस हजार पस्तीस हजार अशा रेंजनी भेटून जाईल मित्रांनो. दोन वर्षावरच्या वगैरे या वीसच्या वरच सांगत आहे ते किंमत. सध्या लावणा म्हशी आणि वगैरेंना भरपूर किंमत आहे मित्रांनो. हे पाय म्हशी, या तोलावरची म्हैस आहे, गाभण म्हैस आहे.